नमस्कार विद्यार्थी मित्र हो, भारतातील सामाजिक समस्या या सहाव्या प्रकरणामध्ये आपण या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्येची कोणती कारणे आहेत या कारणांचा आढावा घेतला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि या होणाऱ्या दुष्परिणामावर कोणते उपाय केले पाहिजेत या दोन उपमुद्द्यांचा आढावा आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सुरुवात करूयात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे परिणाम. काय परिणाम होतात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे? नंबर 1, कुटुंबावर होणारा परिणाम. सगळ्यात महत्त्वाचा परिणाम आहे, ज्याची परिणामाची सुरुवात ही स्वतःच्या कुटुंबापासून होत असते. आत्महत्या करणारा शेतकरी जर कुटुंबाचा एकमेव मिळवता सदस्य असेल तर तो अर्थातच कुटुंबातील इतरांसाठी, इतर सदस्यांसाठी किंवा विशेषतः त्याच्या बायका मुलांसाठी एक जन्मभराचा भावनिक धक्का असतो आणि त्या कुटुंबातील सदस्यांचा आर्थिक आणि भावनिक आधारच यामुळे गळून पडतो. त्यामुळे इतर भागावर होणारा शेतकरी आत्महत्येचा परिणाम यापेक्षा या स्वतःच्या कुटुंबावर झालेला जो परिणाम आहे तो फार खोलवर झालेला असतो आणि तो फार भयानक स्वरूपाचा असतो. आणि या शेतकऱ्यांच्या आत्महत्येमुळे अख्खे कुटुंबच उघड्यावर पडत असते. दुसरा परिणाम, पत्नीवरील परिणाम. कदाचित शेतकऱ्यांच्या पत्नीला अर्थार्जनाची संपूर्ण जबाबदारी स्वीकारावी लागते, कारण कमावता गेलेला असतो, त्यामुळे ही जबाबदारी स्वतः त्यानंतर त्या पत्नीवर येत असते. आणि अनेक वेळा त्या पत्नीजवळ काही विशेष असे कौशल्य किंवा कला नसतात किंवा त्या माध्यमातून आपला उदरनिर्वाह करावा याच्यासाठी पुरेसे असे कौशल्य तिच्याकडे नसते किंवा पुरेसा असा अनुभव नसतो. आणि अशा परिस्थितीमध्ये मग तिला शारीरिक कष्टाची कामे करावी लागतात किंवा ती कामे केल्याशिवाय तिच्यापुढे काहीच पर्याय उरत नसतो किंवा पर्याय नसतो. आणि हा कुटुंबातील एक पत्नी म्हणून या शेतकरी आत्महत्येचा परिणाम दिसून येत असतो. पत्नीनंतर मुलावर होणारा किंवा झालेला परिणाम, शेतकऱ्याने आत्महत्या केली म्हणजे त्याचा परिणाम त्याच्या पत्नीवर जसा होतो तसाच त्याच्या मुलांवरती देखील होत असतो, कारण मुलांनाही अपरिपक्व किंवा कमी वयामध्ये नवीन जबाबदाऱ्या उचलण्याची वेळ येते.
काहींना शिक्षण अर्धवट सोडणे भाग पडते किंवा सोडावे लागते. पर्यायाने शाळेतील विद्यार्थी गळतीची संख्या वाढत जाते. एक पालक गमावण्याचे मुलांच्या मनावर उमटणारे वन अनेक प्रकारे असतात आणि त्यांच्यासाठी असलेला सगळ्यात महत्त्वाचा आधार हा गळून पडलेला असतो आणि म्हणून त्याच्या मुलाची अवस्था वाऱ्यावर सोडल्यासारखी होते. शेतकरी आत्महत्येचा परिणाम जसा त्याच्या वैयक्तिक कुटुंबावर होतो, पत्नीवर होतो, मुलांवरती होतो, तसाच तो अर्थव्यवस्थेवर देखील परिणाम होत असतो. गावातील एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या केली तर गावातील इतरांचे धैर्य कमी करण्यासाठी ती घटना पुरेशी असते. त्यामुळे इतर शेतकऱ्यांचे धैर्य कमी होते किंवा धैर्य खचून जाते. जेव्हा एखाद्या गावामध्ये एखादा शेतकरी आत्महत्या करतो तेव्हा तेथे नैराश्याचे वातावरण तयार होत असते आणि त्यामुळे तयार झालेले नैराश्याचे वातावरण गावातील तरुण मुलांना एक व्यवसाय म्हणून शेतीचा स्वीकार करण्यापासून परावृत्त करणारे असते किंवा त्या शेतीपासून दूर करणारे असते. अमुक अमुक व्यक्तीने आत्महत्या केली, त्याला शेती परवडत नाही, मग आपल्याला तरी काय परवडणार, अशा प्रकारची निगेटिव्ह म्हणजे नकारार्थी भावना इतर तरुण वर्गांमध्ये निर्माण होते आणि त्यामुळे आपण आता शेती करणं आपलं काम नाही किंवा आपल्याला शेती परवडणारे नाही आणि आपल्याला शेतीतून उत्पन्न मिळू शकणार नाही, आपला उदरनिर्वाह चालू शकणार नाही, अशा प्रकारची भावना या गावातील तरुणांमध्ये निर्माण होते. आणि म्हणून मग त्यातील अनेक जण कामाच्या शोधासाठी शहराकडे जाण्याचे ठरवतात, ते शेताकडे दुर्लक्ष करतात आणि जर शेती व्यवसाय हा तरुणांना आकर्षित करू शकत नसेल तर त्याचा दीर्घकालीन परिणाम काय असू शकतो याची कल्पनाच न केलेली बरी. कारण यामुळे आपण जो कृषीप्रधान देश म्हणतो, शेती हा या देशाचा कणा म्हणतो, त्या भारताच्या कृषी अर्थव्यवस्थेचा हा कणाच मोडून पडू शकतो. एकंदरीतच देशाच्या अर्थव्यवस्थेवर देखील याचा परिणाम होत असतो. केवळ हा परिणाम वैयक्तिक एखाद्या कुटुंबापुरता नाही, एखाद्या गावापुरता नाही, तर याचा अर्थव्यवस्थेवर देखील परिणाम होऊ शकतो. देशाच्या अर्थव्यवस्थेवर होणाऱ्या दुष्परिणामाचा देखील आपल्याला या ठिकाणी विचार करावा लागेल. शेतकरी आत्महत्येचा पाचवा परिणाम म्हणजेच सामाजिक वातावरणावर होणारा परिणाम. काय परिणाम होतो सामाजिक वातावरणावर शेतकरी आत्महत्येचा? एका शेतकऱ्याच्या आत्महत्येचा किंवा आत्महत्येच्या प्रयत्नाचा गावातील इतर रहिवाशांच्या मनावर होणारा परिणाम म्हणजेच असहाय्यता, भय, लाज आणि न्यूनगंड या प्रकारच्या भावनांचे मळब किंवा ढग हे सर्व गावावर पसरून गावातील वातावरण दूषित बनले जाते.
त्यामुळे गावातील लोकांचे मनोधैर्य खचू शकते. राज्यातील विशिष्ट भागातील किंवा एकंदरीतच महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा वाढत्या संख्येमागील हे एक वास्तव आहे. एखाद्या राज्याची राज्याबाहेरील प्रतिमाही अशा घटनांमुळे डागाळली जाऊ शकते. त्यामुळे इतर राज्य ह्या दुसऱ्या राज्याकडे पाहताना हे आत्महत्या करणारं राज्य आहे, या राज्याचा फारसा कृषीचा विकास झालेला नाही किंवा शेतकरी संकटात आहे, अशा प्रकारे राज्याची देखील प्रतिमा भारतातल्या इतर राज्यांमध्ये देशाच्या पातळीवर वेगळी निर्माण होत असते किंवा ती डागाळली जाऊ शकते. त्यामुळे सामाजिक वातावरणावर देखील शेतकरी आत्महत्येचा दुष्परिणाम होतो. हे 5 प्रकारचे परिणाम शेतकरी आत्महत्याचे आपल्याला दिसून येतात. या दुष्परिणामातून आपल्याला जर बाहेर यायचं असेल, शेतकऱ्यांना दिलासा द्यायचा असेल, शेतकऱ्यांना न्याय द्यायचा असेल तर आपण यावर काय उपाययोजना केली पाहिजे, त्या शेतकऱ्यांच्या आत्महत्येवरील उपायांचा आढावा आपण थोडक्यात घेऊया. नंबर 1, संकटग्रस्त शेतकऱ्यांना आधार देण्याची व्यवस्था केली पाहिजे. दुष्काळ असेल किंवा वर्षण असेल, नापिकी असेल, कर्जबाजारी स्थिती असेल, यासारख्या आपत्ती ज्या शेतकऱ्यावर कोसळतात तेव्हा त्यांना आर्थिक आणि मानसिक आधार देण्यासाठी कायमस्वरूपी व्यवस्था असणे आवश्यक आहे. शब्द लक्षात घ्या, कायमस्वरूपी व्यवस्था. फक्त 1 लाख रुपये अनुदान देऊन किंवा त्या शेतकऱ्याच्या कुटुंबांना आर्थिक मदत करून उपयोग होणार नाही, तर शेतकरी आत्महत्याच करणार नाही याच्यासाठी कायमस्वरूपी अशी काही तरतूद करणं हे या ठिकाणी आवश्यक आहे. 3 वर्षापूर्वीच म्हणजे 2018मध्ये तेलंगणा राज्यातला हा एक प्रकार आहे की त्या ठिकाणी शासनाने आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना 5 लाख रुपयाचा निधी दिलेला होता. नंतर शासनाच्या असं लक्षात आलं, हा जो 5 लाख रुपयाचा अनुदानाचा भाग आहे किंवा जी शेतकऱ्याच्या कुटुंबियांना केली जाणारी मदत आहे त्या पैशांमुळे शेतकरी आत्महत्या करत आहेत, अशा प्रकारचं चित्र तेलंगणामध्ये निर्माण झालं होतं. आणि नंतर शेवटी शासनाने ही जी 5 लाखाची रक्कम आहे अनुदानाची ती कमी करून त्या ठिकाणी आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना आधार देण्याचं काम या ठिकाणी सरकार करत असतं. मग ते केंद्र सरकार असेल, राज्याचं सरकार असेल. त्यामुळे प्रत्येक संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्याला हा आधार देण्याची व्यवस्था शासनाने केली पाहिजे आणि ही व्यवस्था कायमस्वरूपी असली पाहिजे. जेणेकरून आपण यापूर्वी पाहिलं की आत्महत्या विदर्भ असेल किंवा मराठवाडा असेल, महाराष्ट्राचा विचार जेव्हा करतो, पण पश्चिम महाराष्ट्रातला किंवा कोकणातला शेतकरी आत्महत्या करत नाही. विदर्भ आणि मराठवाडा या भागातच का आत्महत्या केल्या जातात याचा विचारही शासन करत आहे. त्याच्यासाठी कायमस्वरूपी अशा उपाययोजना शासनाकडून राबवण्यात येत आहेत आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आत्महत्या कशा कमी होतील याच्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. हा एक पहिला उपाय आहे, संकटग्रस्त शेतकऱ्यांना आधार दिला पाहिजे. दुसरा उपाय आहे विमा.
जी नैराश्यजनक परिस्थितीत असलेल्या शेतकऱ्याला आणि त्याच्या कुटुंबातील सदस्यांना दिलासा मिळावा यासाठी आयुर्विमा, तर नापिकीच्या आणि किडीच्या नुकसानीसाठी शेतीचा पीक विमा मिळायला हवा. आता बऱ्याचशा बँकांकडून असे विमे दिले जातात किंवा काही खाजगी कंपन्या सरकारशी करार करून हे इन्शुरन्स शेतकऱ्यांना उपलब्ध करून देत आहे की जेणेकरून शेतकरी संकटात जेव्हा असेल किंवा जी काही नापिकी असेल किंवा दुष्काळी परिस्थिती असेल किंवा ओला दुष्काळ असेल किंवा महापूर असेल, अशा प्रसंगी शेतकऱ्याच्या मागे या विम्याचं कवच त्याला प्राप्त होईल आणि शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान होणार नाही आणि पर्यायाने तो आत्महत्येचा मार्ग स्वीकारणार नाही. तिसरा महत्त्वाचा एक उपाय आहे तो म्हणजे शेतकरी ते ग्राहक थेट विक्री योजना. ग्रामीण भागामध्ये शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा माल जो आहे तो विक्रीसाठी भारताच्या अनेक भागांमध्ये पाठवला जाऊ शकतो आणि त्यासाठी दूरवरच्या बाजारपेठा आणि शेतकरी यांच्यामध्ये मध्यस्थांची किंवा दलालांची साखळी उभी राहते, जी परंपरेने आजपर्यंत आपल्याकडे चालू आहे. विक्रीतील नफ्याचा सर्वाधिक हिस्सा हा मध्यस्थ आणि दलालांच्या खिशामध्ये जातो आणि जो मुळात उत्पादन करणारा मूळ जो शेतकरी असतो तो या नफ्यापासून अलिप्त राहतो किंवा त्याला तो प्राप्त होत नाही. आणि शेतकऱ्यांच्या आणि विशेषतः अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या वाट्याला नफ्यातील फारच कमी हिस्सा येतो. मध्यस्थ आणि दलाल यांचे महत्त्व कमी करणाऱ्या शेतकरी ते ग्राहक थेट विक्री योजना शेतकऱ्यांचे शोषण थांबवू शकतील आणि शेतकऱ्यांना योग्य भाव ग्राहकाकडून मिळेल आणि ग्राहकांना देखील पूर्वीच्यापेक्षा किंवा दलालांपेक्षा कमी पैशामध्ये ते उत्पादन विकत घेता येईल आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक शोषण थांबू शकेल. मग शेतकरी आत्महत्या करणार नाही, त्याच्या खिशामध्ये पैसा खळखळू लागेल, शेतकऱ्याच्या घरामध्ये सुखशांती समाधान लाभेल, त्याच्या मुलांना त्याच्या गरजा पूर्ण करता येतील. हा एक उपाय देखील शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवू शकेल. चौथा उपाय आहे म्हणजे पाण्याचा संचय करणे किंवा पाण्याचा साठा करणे. सिंचन ही शेतीची मूलभूत गरज आहे. मात्र भारतात पूर, अवर्षण किंवा दुष्काळ हे नेहमीचेच आहेत. त्या पार्श्वभूमीवर पावसाच्या पाण्याचा संचय आणि पाण्याचे व्यवस्थापन काळजीपूर्वक होणे आवश्यक आहे. पाण्याचा संचय करण्याची जबाबदारी फक्त सरकारची आहे अशी मनोधारणा चुकीची आहे, कारण आता सरकार सगळ्याच गोष्टी करणार नाही. त्यासाठी प्रत्येक व्यक्तीला किंवा प्रत्येक नागरिकांना, प्रत्येक शेतकऱ्याला या गोष्टीचं भान ठेवावं लागेल किंवा या गोष्टीसाठी प्रयत्न करावे लागतील की पाण्याचा आपण संचय केला पाहिजे, पाण्याचा साठा केला पाहिजे. आणि म्हणून अलीकडे अनेक संस्था असतील किंवा ज्या काही NGOs आहेत आणि या व्यक्तिगत पातळीवर लोकांनीही संस्थेप्रमाणेच पुढे येणे गरजेचं आहे किंवा अशा प्रकारची मोहीम सार्वत्रिकरित्या सार्वजनिकरित्या निर्माण करणं आणि त्याच्यासाठी प्रयत्न करणं की जेणेकरून साठवलेल्या पाण्याचा उपयोग आपल्या शेतीसाठी उत्पादन घेण्यासाठी वेळोवेळी आपल्याला त्या पाण्याचा उपयोग करता येईल. पाचवा उपाय आहे बँकांची भूमिका. बँका किंवा सहकारी पतपेढ्या यांनी कर्ज वितरणाचे त्यांचे जे नियम आहेत किंवा जे अटी आहेत शेतकऱ्याला जाचक ठरू नयेत याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तसेच शेतकऱ्यांना बचतीची सवय व्हावी म्हणून प्रयत्न करणेही गरजेचे आहे. बँकाने आर्थिक निधीचा पुरवठा करणाऱ्या इतर ज्या काही संस्था असतील त्या संस्थाकडून कर्ज मिळवण्यात कायदेशीर अडचणींमुळे शेतकऱ्यांना नाईलाजाने खाजगी किंवा सावकाराकडून कर्ज घ्यावे लागते किंवा जास्त व्याजाने तो कर्ज घेतो. अशा परिस्थितीत सरकारने जाहीर केलेल्या कर्जमाफी योजनांचा त्यांना फारसा उपयोग होत नाही किंवा खाजगी सावकाराकडील कर्ज त्यांचे माफ होऊ शकत नाही आणि त्यामुळे हा शेतकरी सतत तो कायमच कर्जाच्या बोजाखाली दडलेला असतो. आणि म्हणून बँकांनी अलीकडे आता तशी भूमिका बँकांनी घेतलेली आहे की जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला आता शासनामार्फत किंवा या बँकेमार्फत सरकारी धोरणामार्फत हे कर्ज उपलब्ध करून दिले जाते आणि त्याचा व्याजदर कमी असतो. आणि शासन जेव्हा अशा शेतकरी संकटात असतो तेव्हा शासन शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहतं किंवा अलीकडे आपण पाहतो की आता शासनाने हे शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलेलं आहे, त्यामुळे त्यांना त्या कर्जमाफीचा फायदा बँकेकडून जर कर्ज घेतलं असेल तर तो मिळू शकतो, होऊ शकतो. आणि म्हणून बँकांनी आता जास्तीत जास्त लोकांना कर्ज देण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. प्रत्येक बँकांनी काही गावे दत्तक घेतलेली असतात आणि या बँका या दत्तक घेतलेल्या गावातील शेतकऱ्यांना पीक कर्जाचे वाटप करत असतात. शेतकरी आत्महत्येवरील एक उपाय म्हणून बँकांची देखील भूमिका या ठिकाणी आज महत्त्वाची झालेली आहे. शेवटचा उपाय आहे आंतरपीक पद्धती, जे कृषीचं शास्त्र आहे आणि यामध्ये ज्या काही लागवडीच्या पद्धती आहेत, जे काही तंत्र आहे त्याच्यामध्ये एक नवीन अशा प्रकारची ही आंतरपीक पद्धती असलेली संकल्पना निर्माण झालेली आहे. वर्षातून एकदाच एक पीक घेण्याऐवजी दोनदा किंवा शक्य असल्यास तीनदा पीक घेणे आणि तसेच आंतरपिके घेणे हे अधिक लाभदायक ठरते, कारण त्यामुळे एखाद्या उत्पादनाचा जर आपल्याला मार्केट चांगलं मिळालेलं नसेल तर दुसऱ्या पिकातून आपल्याला शेतकऱ्याचा तो जो काही तोटा असेल किंवा जे काही हानी झालेली असेल ती भरून निघते किंवा कमी वेळेमध्ये आपण जास्तीत जास्त पिके त्या आपल्या छोट्याशा किंवा उपलब्ध असलेल्या जमिनीतून काढू शकतो आणि त्यासाठी ही आंतरपीक पद्धती ही लाभदायी ठरलेली आहे. ज्या शेतीमध्ये ऊस असतो आणि त्याच शेतीमध्ये ऊसाच्या शेजारी बटाट्याची लागवड केली जाते किंवा टोमॅटोची लागवड केली जाते, याला म्हणायचं आंतरपीक पद्धती. आणि त्यामधून आपल्याला एकाच वेळी हे दोन्हीही उत्पादन शेतकऱ्यांना घेता येत असतात. मात्र ह्या तंत्रासाठी शेतकऱ्यांना प्रशिक्षण देणे आणि उत्तम जी काही दर्जाची बियाणे असतात, जी खतं असतात, कीटकनाशके आहेत, हे सवलतीच्या दरात उपलब्ध करून देणे आवश्यक असतं आणि ते कृषी विभागामार्फत, शासनामार्फत ह्या अशा प्रकारच्या काही योजना देखील या शेतकरी आत्महत्येवर उपाय म्हणून राबवल्या जातात. आणि म्हणून आंतरपीक पद्धती आणि त्या माध्यमातून शेतकऱ्याचा आर्थिक विकास होऊ शकेल, शेतकऱ्यांचा आर्थिक लाभ होऊ शकेल, शेतकऱ्यांना आर्थिक नफा मिळू शकेल. म्हणून ही आंतरपीक पद्धती देखील शेतकरी आत्महत्येवरील एक उपाय म्हणून फार महत्त्वाची समजली जाते. विद्यार्थी मित्र हो, आपण शेतकरी आत्महत्येचे परिणाम आणि शेतकरी आत्महत्येवर केली जाणारी उपाययोजना या मुद्द्यांचा आपण आढावा आजच्या व्हिडिओमध्ये घेतला. शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा चौथा उपघटक आपण या ठिकाणी पूर्ण केला. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण घरगुती हिंसाचार हा पाचवा उपघटक अभ्यासणार आहोत. तेव्हा पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.